नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली
बसवेश्वर चौक येथे आहे मित्रांनो. मेन हायवे पासून फक्त 100 मीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण या प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. या ठिकाणी आपण आजूबाजूचा व्ह्यू पाहू शकता. मेन हायवे पासून फक्त 100 मीटर अंतरावरती असलेली ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली थर्ड फ्लोअरला आहे मित्रांनो. लिफ्टची सुविधा आहे, पार्किंगची सुविधा आहे. या ठिकाणी आता आपण हॉलमध्ये आलेलो आहोत. सेमी फर्निचर असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये हॉल तुम्ही पाहू शकता. हॉल व्हेंटिलेशन युक्त आहे. छान असं त्यांनी या हॉलला इंटेरियर केलेलं आहे आणि तसेच सेमी फर्निश्ड पण केलेला हा हॉल आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अट्रॅक्टिव्ह असा सुंदर असा हा फ्लॅट आहे मित्रांनो. मोठ्या साईजमध्ये हा फ्लॅट आहे. वास्तुशास्त्रानुसार हा फ्लॅट आहे. या फ्लॅटचा कार्पेट एरिया हा 850 स्क्वेअर फीट आहे आणि बिल्टअप एरिया हा 950 स्क्वेअर फीट आहे. या ठिकाणी आता आपण हा हॉलचा व्ह्यू झाला. समोरच्या साईडला त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये ही टॉयलेट आणि बाथरूम आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, टॉयलेट बाथरूम अटॅच असलेली ही बाथरूम आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी वॉश बेसिन आहे. आणि आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत. किचन पण मोठ्या साईजमध्ये त्यांनी दिलेलं आहे. किचनला पण त्यांनी फर्निश केलेलं आहे. किचनला मोठ्या साईजमध्ये गॅलरी आहे. तसेच किचनमध्ये पण डायनिंग टेबल बसेल इतकी मोठी जागा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे मित्रांनो. हे आता आपण किचनचा व्ह्यू पाहत आहोत. मोठ्या साईजमध्ये किचन आहे. समोरच्या साईडला युटिलिटी प्लस विंडो त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार त्यांनी या किचनची बांधणी केलेली आहे. या फ्लॅटची किंमत ओनर हे 52 लाख रुपये सांगत आहेत. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रॉपर्टी ओनरचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क साधून प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हे किचनचा व्ह्यू पाहिलेला आहे. आता आपण फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. या ठिकाणी ही किचनची गॅलरी पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये असलेली ही गॅलरी आहे या ठिकाणी आणि गॅलरीला त्यांनी सेफ्टी ग्रिल पण बसवलेली आहे. किचन नंतर आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी ही फर्स्ट बेडरूम आहे मित्रांनो. या बेडरूमला पण त्यांनी फर्निश केलेलं आहे. या ठिकाणी आपण या बेडरूममध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी त्यांनी व्हेंटिलेशन युक्त असलेली ही बेडरूम आहे. दोन्ही साईडने विंडो आहे आणि या बेडरूमला पण गॅलरी दिलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये या बेडरूमला त्यांनी गॅलरी दिलेली आहे मित्रांनो. जर कोणाला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधून प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती देऊन आमच्याशी तुम्ही प्रॉपर्टी संदर्भातील व्यवहार करू शकता मित्रांनो. आमच्यामार्फत 7/12 नोंदी, प्रॉपर्टी संदर्भातील रजिस्ट्रीची कामे तसेच प्रॉपर्टी संदर्भातील लोनचीही कामे आमच्या टीममार्फत केली जातात मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हे फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. या बेडरूमला पण त्यांनी गॅलरीला सेफ्टी ग्रिल बसवलेली आहे. मोठ्या साईजमध्ये गॅलरी आहे या ठिकाणी. हे आपण आता फर्स्ट बेडरूम झालेली आहे. आता आपण सेकंड बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. 2 BHK आहे. मोठ्या साईजमध्ये असलेला हा 2 BHK आहे. या ठिकाणी त्यांनी सेकंड बेडरूम दिलेली आहे. समोरच्या साईडला आहे वॉश बेसिन आहे. ही मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच असलेली ही मोठ्या साईजमध्ये असलेली ही मास्टर बेडरूम आहे. तसेच या बेडरूमला त्यांनी लेंटेन पण दिलेले आहे. समोरच्या साईडला विंडो आहे, पाहू शकता. एकदा नक्की विजिट करा. ही प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्हाला आमच्याशी संपर्क साधावा लागेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्यक्षात ओनरचा नंबर दिले, त्यांच्याशीही संपर्क साधून या प्रॉपर्टी संदर्भात तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. या प्रॉपर्टीचं कन्स्ट्रक्शन हे 2013 ते 14चं कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो. हे या मास्टर बेडरूमला अटॅच असलेली ही टॉयलेट बाथरूम समोरच्या साईडला त्यांनी दिलेली आहे मित्रांनो. तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून प्रॉपर्टीच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या चॅनलची लिंकही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.